काम नाही बघा, आहे का नाही? संपत्तीचा आणि शक्तीचा आणि संततीचा मान माणसानं कधीच नाही केला पाहिजे. कधी जळून जाते आणि कधी बुडून जाते सांगता येत नाही. म्हणून सांगतोय, जाता जाता बोलून गेले. बघा, रावणाला ऐंशी हजार बायका होत्या. माय किती होत्या? झोपलेली मावशी किती होती? ऐंशी हजार. ऐंशी हजार. मला कधी कधी प्रश्न पडतो बघा, राजा रावणाला ऐंशी हजार होत्या, आपल्याला एकच आहे तर बरगाड्या उघडं पडायला लागली. कसं विचार करून बघा ना महाराज थोडस. एक मला कधी कधी प्रश्न पडतो, राजा रावणाच्या बायकोला फेरन लवली जरी आणायची म्हणली तरी किती लागत असेल? होय माय, तोंडाला लावायचं राहते बघा ती फेरन लवली, ते जरी आणायचं म्हणजे मला तर असं वाटते राजा रावण डायरेक्ट कंपनीला ऑर्डर देत असेल, चल पाठवून दे बरं दोन तीन टँकर फेरन लवलीचे, असं म्हणत असेल बाबा. अशी राजा रावणाचं असं मला तर असं वाटतंय राजा रावणानं घरून जरी फॉर्म भरला असताना मुख्यमंत्र्याचा घरून निवडून येत होता, एवढी महाराज संततीन संपत्तीन एवढा राजा रावणाचा थाट होता. बरं पोरं बी असं दारू पिऊन गलीनं लोळणारे नव्हते, मग कसे होते? एक एक इंद्राला इंद्रावर विजय मिळवावा, स्वर्गावर विजय मिळवावा, एवढे बहादर पोरं होते महाराज. कुंभकर्णासारखा भाऊ, बिभीषणासारखा बंधू, एवढं सगळं वैभव संसारामध्ये एवढा मोठा असणारा राजा रावण, त्याची कवडी सोबत गेली नाही. तुकाराम महाराज
सांगते कवडी गेली.
राजा रावणाची एवढी संपत्ती होती तर त्याची कवडी सोबत गेली नाही. आपल्या वाकड्या शिंगाचे दोन मशान, दोन बकरे, दोन कोंबडे सोबत जातील काय सांगा ना? जाणार नाही, जाणार नाहीत महाराज. मग जे सोबत जाणार आहे ना ते माणसानं जीवनामध्ये कमावलं पाहिजे. संसार करून कितीही मोठेपणा जर कमावला ना तो तुमच्या शेवटाला जाणार नाही. मग काय करा, तुमच्या शेवटाला जे जाणार आहे ना ते तुम्ही जीवनामध्ये कमावलं पाहिजे. मग काय जातंय हो महाराज शेवटाला? तुकाराम महाराजांना सांगितलं भजन जाते बाबा. जीवनामध्ये केलेलं भजन, जीवनामध्ये केलेली भक्ती, जीवनामध्ये केलेलं नामस्मरण तेवढं शेवटाला जाते.
काही थोडा बहुत लाग.
लाग पाटवा.